नमस्कार, let's change. Me Vanashree Janabapu Dwarka Namdev Mehetre, स्वच्छता कोऑर्डिनेटर, महाराष्ट्र शासनाची project let's change ही स्वच्छता चळवळ. या चळवळीमध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. या चळवळीच्या माध्यमातून जे शाळकरी विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून निष्काळजीमुक्त महाराष्ट्र, खास करून कचऱ्याच्या बाबतीत निष्काळजीमुक्त महाराष्ट्र करण्याचा आमचा प्रयास आहे. निश्चित त्याला यश येत आहे. आपलं सगळ्यांचं सहकार्य लाभत आहे. वेगवेगळ्या शाळातील विद्यार्थी swachhtamonitors म्हणून अतिशय आनंदाने काम करत आहे. आमच्याही देऊळगाव राजा हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे swachhtamonitors अतिशय उत्कृष्ट कार्य करत आहे. इतरही विद्यार्थी करत आहे. त्यापैकी जो टॉपचा स्वच्छता मॉनिटर आहे तो तन्मय ज्ञानेश्वर लहाने हा जो विद्यार्थी आहे तर अतिशय छान काम करत आहे. तर त्याच्याकडे भरपूर अनुभव आहे. त्याने समाजाला स्वच्छतेच्या सवयी लावण्याचा खूप छान प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल तन्मय तुझं अभिनंदन.
धन्यवाद.
निश्चितच मुंबईला तुला बोलावले जाईल आणि मंत्री महोदय तुझा सन्मान करणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सन्मान झाला, तुझ्या सर्व मित्रांचा झाला, आपल्या शाळेचा झाला. एक फार मोठी उपलब्धी आहे आपल्यासाठी ही.
Yes sir.
आणि दुसऱ्याही टप्प्यामध्ये आपले सगळे swachhtamonitors खूप छान काम करत आहे. तन्मय, मला सांग, अशा काल आज काही अनुभव घेतले का तू या संदर्भाने?
हो सर, काल स- काल दुकानात जात होतो,
बर बर, कोणत्या दुकानात जात होता?
किराणा दुकानामध्ये, जनरल स्टोर.
बर बर, कशासाठी?
मग मी सामान सामान खरेदी करण्यासाठी जात होतो, तर सायकल घेऊन रस्त्याने चाललो होतो.
काही सामान? हां, सामान वगैरे आणण्यासाठी. बर बर, मग? हां हां
एका दिदीने घरातील आपली कचरा कुंडी घेतली व नालीपाशी आणून टाकली.
हां हां, बरं, म्हणजे दीदीने घरातील कचरा कुंडी घेतली आणि नालीच्या जवळ ती विचून दिली.
येस.
बरं, आणि तू ती पाहिली.
येस, मी सायकल थांबवली, सायकलवरून खाली उतरलो व दीदीला थांबवलं.
बरं, मग? हां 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 हां, बरं बरं, हं,
दीदी दीदी दीदीला म्हणालो, दीदी तू हीच जर का कचरा कुंडी घरातच ठेवली असती, सकाळी येणाऱ्या घंटागाडीमध्ये टाकली असती नगरपालिकेच्या, तर नालीकडे कचरा झाला नसता, आपला परिसर स्वच्छ राहिला असता व हा प कचरा इथे टाकला तू आता, यामध्ये काही भाजीपाला, सडलेले बटाटे, असं वेगवेगळे पदार्थ आहे.
हं, हां हां हां, बरोबर बरोबर, बरं बरं, हं, हं, हां हां, हं, बरोबर, दुर्गंधी पसरणार.
आता हे सगळं मिक्स तर होणार आणि याचा वास सुटणार, दुर्गंध येणार. मग मी दीदीला म्हणालो, दीदी हे जर का सकाळी येणाऱ्या कचरा गाडीमध्ये टाकून दिलं किंवा घंटागाडीमध्ये टाकून दिलं तर मग ते चांगलं राहील.
हं, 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 बरं बरं, मग हं, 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 हां हां,
म्हणजे आपल्या आता तुझंच घर आहे नालीच्या शेजारी आहे, मग आता हाच हाच कचऱ्याचा वास तुमच्याच घरातील लोकांना येणार, त्यामुळे मग तू याच्यानंतर अशी चूक करू नको, कचरा गाडीमध्ये टाक.
बरोबर बरोबर, हां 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 हां, बरं बरं, मग दादी दीदी काय म्हणाली तुला?
मी असं दीदीला म्हणालो. मग दीदी म्हणाली, ठीक आहे, मी याच्यानंतर असं करणार नाही, मला तुझं बोलणं पटलं.
बरं बरं, म्हणजे तू अशा पद्धतीने पटवून सांगितलं की दीदीला ते पटलं आणि दीदी यानंतर निश्चितच घरचा जो कचरा आहे तो नालीत किंवा नालीच्या आजूबाजूला किंवा घराच्या बाहेर कुठेही कोणाच्या घराच्या पाठीमागे वगैरे कुठेही किंवा मोकळ्या जागेमध्ये.
येस. येस.
टाकणार नाही.
नाही.
म्हणजे जी दिदी बदलली, अशा अनेक दिदी आहेत की ज्या दिदी घरातील कचरा नको त्या ठिकाणी टाकतात.
Yes sir.
अशा अनेक दादा आहे कुठेही कचरा टाकतात, रॅपर टाकतात, घाण टाकतात, नको त्या गोष्टी करतात.
Yes sir. Yes sir.
तर या सगळ्या दिदींना, दादांना, आजींना, आजोबांना, पंजोबांना, पंजांना आम्ही सर्वजण स्वच्छता कॉर्डिनेटर, swachhtamonitors विनंती करतो की आमचे स्वच्छता मॉनिटर जेव्हा तुमच्याकडे येतील आणि तुम्हाला विनंती करते विनंती करेल की बाबा, मामा, ताई, दादा हे घाण कचरा वगैरे इथं असं काही टाकू नका, स्वच्छतेच्या नियमांचं पालन करा, कृपया त्यांचं म्हणणं ऐका आणि स्वच्छतेच्या ज्या सवयी आहेत त्या सवयी आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवा की जेणेकरून सगळीकडे स्वच्छता नांदेल. हा प्रोजेक्ट आपल्याला यशस्वी करायचा आहे. Project let's change. Thank you.